ओम शांती. आज आहे 23 ऑक्टोबर 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, बाबा आले आहेत तुम्हा मुलांना पोहायला शिकविण्याकरिता, ज्याच्यामुळे तुम्ही ह्या दुनियेतून पार होता, तुमच्यासाठी दुनियाच बदलून जाते. प्रश्न आहे, जे बाबांचे मदतगार बनतात त्यांना मदतीच्या बदल्यात काय प्राप्त होते? उत्तर आहे, जी मुले आत्ता बाबांचे मदतगार बनतात त्यांना बाबा असे बनवतात की अर्धा कल्प कोणाची मदत घेण्याची किंवा सल्ला घेण्याची आवश्यकताच राहत नाही. बाबा किती श्रेष्ठ आहे, म्हणतात मुलांनो, तुम्ही माझे मदतगार बनला नसता तर मी स्वर्गाची स्थापना कशी केली असती? धारणेसाठी मुख्य सारांश. 1. पूर्णपणे बाबांवर प्रीत ठेवून मदतगार बनायचे आहे. मायेकडून हार पत्करून कधी नाव बदनाम करायचे नाही. पुरुषार्थ करून देहासहित जे काही दिसून येते त्याला विसरून जायचे आहे. 2. आंतरिक आनंद व्हावा की आता आपण शांतीधाम, सुखधाम मध्ये जात आहोत. बाबा आज्ञाधारक टीचर बनून आम्हाला घरी घेऊन जाण्यासाठी लायक बनवत आहे. लायक सुपुत्र बनायचे आहे, कुपुत्र नाही. आजचे वरदान आहे, प्रत्येक संकल्प, समय, वृत्ती आणि कर्माद्वारे सेवा करणारे निरंतर सेवाधारी भव. जसे बाबा अतिप्रिय वाटतात, बाबा शिवाय जीवन नाही, असेच सेवेशिवाय जीवन नाही. निरंतर योगी असण्यासोबतच निरंतर सेवाधारी बना. झोपेत देखील सेवा व्हावी. झोपताना जर कोणी तुम्हाला पाहिले तर तुमच्या चेहऱ्यावरून शांती, आनंदाचे तरंग अनुभवास यावे. प्रत्येक कर्मेंद्रियाद्वारे बाबांच्या आठवणीची स्मृती देण्याची सेवा करत राहा. आपल्या शक्तिशाली वृत्तीद्वारे तरंग पसरवत राहा. कर्माद्वारे कर्मयोगी भवचे वरदान देत राहा. प्रत्येक पावलामध्ये पद्मांची कमाई जमा करत राहा. तेव्हाच म्हटले जाईल निरंतर सेवाधारी अर्थात सर्व्हिसेबल. स्लोगन आहे, आपल्या आत्मिक व्यक्तिमत्वाला स्मृतीमध्ये ठेवा तर मायाजीत बनाल. ओम शांती.